गटनेत्यांची बैठक आता संपली आहे. विधिमंडळाचं अधिवेशन थोड्याच वेळात संपणार असल्याचं आता लक्षात येते. अधिवेशन संपण्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. कामकाज संपण्याची घोषणा ही थोड्याच वेळात या संदर्भात घोषणा होणार आहे. विधिमंडळातील गटनेत्यांची बैठक संपली आहे. विधिमंडळाचं अधिवेशन थोड्याच वेळात संपणार आहे आणि त्याचीच आता काही वेळानंतर घोषणा होणार आहे. देशातला वाढता तणाव आणि मुंबईत अधिवेशनाच्या निमित्तानं एकवटलेली सुरक्षा या सगळ्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय आणि या संदर्भात घोषणा अधिकृत ती थोड्याच वेळात होणार आहे. अर्थसंकल्पीय तरतुदींचं अधिवेशन आणि त्यात राज्यभरातल्या मागण्या यासाठी अधिवेशन हे महत्त्वाचं होतं, पण देशातली आजची परिस्थिती पाहता हे अधिवेशन लवकरात लवकर गुंडाळावं अशी विनंती करण्यात आली होती. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. हेमंत, काय सांगाल, थोड्याच वेळात अधिवेशन संपण्यावर शिक्कामोर्तब होणार आहे, सर्वपक्षीय आमदारांची काय भूमिका होती?
ऋषी, ज्या पद्धतीने सर्वपक्षीय आमदारांची हीच भूमिका होती, अधिवेशन गुंडाळ्याच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो घ्यावा, पण जी अधिवेशनामधली चर्चा आहे, प्रश्न उत्तराबद्दल जी चर्चा आहे त्या संदर्भातला जो काही मुद्दा महत्वाचा होता, त्यामुळे अधिवेशन संस्थगित करण्यावर एकमत झालं. पण बैठकीतली भूमिका जी मांडण्यात आली विरोधी पक्षाकडनं ती गुंडाळायच्या की नाही, आणि ह्या सर्व गोष्टीवरना सुरक्षतेचा मुद्दा महत्वाचा ठरलेला आहे. आणि सुरक्षतेच्या मुद्द्यावरनाच जो भारतीय पायलट आहे अभिनंदन वर्धमान हा पाकिस्तानच्या ताब्यात असून त्याच्या सुटकेसाठी जी पद्धतीने घराघरात प्रार्थना चालली आहे त्याच्या संदर्भातला जो सोडवण्याचा यावा ह्याकरता सभागृहात एकमताने ठराव मांडावा अशा पद्धतीची विरोधकांनी मागणी केली आणि त्यानंतर कुठेतरी हे अधिवेशन दुपारी 2 वाजेपर्यंत गुंडाळायचं अशा पद्धतीचा निर्णय झालाय. आणि त्या संदर्भातला आता विधानसभेमध्ये कामकाज सुरू झालं. एका तासासाठी विधानसभा तहकूब करण्यात आली आहे. सार्वजनिक उपक्रम समिती, अनुसूचित जाती जमाती समिती आणि आश्वासनाचा अहवाल पटलावर मांडण्यात आला आणि पुरवणी विनियोजन विधेयक 1919 ते विधानसभेत मंजूर करण्यात आले. अर्थसंकल्पीय सर्वसाधारण चर्चेला जी सुरुवात झाली होती, विखे पाटील आणि जयंत पाटील, अजितदादांनी जी भाषणं केली त्यावरची चर्चा समाप्त झाली असं सांगून लेखानुदान जो प्रस्ताव आहे तो मंजुरीसाठी मांडण्यात आलेला आहे. त्यामुळे आता विधानसभेचं कामकाज सध्या एक तासासाठी तहकूब करण्यात आले आणि दुपारी 2 वाजता याच्या संदर्भात जे अधिवेशनाची घोषणा आहे ती होऊ शकते. ऋषी.
नक्कीच हेमंत, धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.